नमस्कार मित्रांनो, BookLight तुमचं स्वागत आहे. मी जर केवळ शिवाजी महाराजांचे चरित्र लिहिले तर ते पन्नास वर्षांचे होईल, संभाजी महाराज लिहिले तर ते बत्तीस वर्षांचे होईल, राजाराम महाराजांचे चरित्र लिहिले तर त्यांचा कार्यकाळ हा अकरा वर्षांचा आहे. परंतु ह्या सगळ्यांचा कार्यकाळ बघणारा औरंगजेब सगळ्यांच्या चरित्रांचे चित्रण करण्यासाठी मला सोपा वाटला, म्हणून लिखाणासाठी हे पात्र निवडावंसं वाटलं. बाकी चरित्र जरी औरंगजेबाचं असलं तरी त्याच्या उत्तरयानात मराठ्यांचा पराक्रमच पानापानांवर शब्दाशब्दात तुम्हाला वाचायला मिळेल याची मी ग्वाही देतो, असे लेखक swapnil kolte म्हणतात. आज आपण mukaddar या पुस्तकाची समरी बघणार आहोत. मध्ययुगीन काळात पूर्ण हिंदुस्थानात सुलतानशाही माजलेली असताना गुलामशाहीचा अस्त झाल्यानंतर मोगलशाहीचा पाया रचणारा बाबर आणि त्यानंतर एक एक क्रूर सुलतान ह्या मातीत होऊन गेला. ह्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त काळ म्हणजे तब्बल एकोणपन्नास वर्ष बादशाही भोगलेला औरंगजेब गादीवर होता. ह्यापूर्वी मोगलशाहीत एवढा कार्यकाळ असणारा एकमेव बादशाह म्हणजे औरंगजेबाचा पणजोबा अकबर होय. औरंगजेबाच्या समकाळात शिवाजी महाराजांनी अगदी तुटपुंज्या साधनांसोबत त्यांच्यासमोर एवढं प्रचंड आव्हान उभा केलं होतं, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्या देशात दोन भारत वसतात, एक नर्मदेच्या अलीकडचा आणि दुसरा तिच्या पलीकडचा म्हणजेच उत्तर भारत. नर्मदेच्या अलीकडच्या भारतात फक्त कानडी आणि दख्खनी राजांचाच इतिहासात गवगवा आढळतो. त्यांच्या नावाच्या आरत्या गायल्या जातात, त्यांच्या मूर्तीचं पूजन केलं जातं. नर्मदेच्या पलीकडे सगळ्यात जास्त काळ हुकुमशाही असलेल्या मोगलांचाच अभ्यास केला जातो. हीच खरी भारताच्या मध्ययुगीन इतिहासाची खंत आहे. त्यातल्या त्यात सगळ्यात ठळकपणे नाव येतं ते औरंगजेबाचं. औरंगजेबाकडे आकर्षित होण्यायोग्य बऱ्याच गोष्टी आहेत. औरंगजेब ही एक व्यक्ती आहे जी सोळाशे छत्तीसमध्ये पहिल्यांदा दख्खनमध्ये आली. नंतर शिवाजी महाराजांच्या उत्कर्षाच्या काळात सोळाशे बावन्न ते सोळाशे अठ्ठावन्न या काळात तो दुसऱ्यांदा दख्खनचा सुभेदार म्हणून येथे आला. त्याच काळात महाराजांनी जावळी जिंकून स्वराज्याचं आरमार उभारण्यास सुरुवात केली होती. ह्याच काळात दोन शतकाहून अधिक काळ सत्तेत असलेल्या दोन दक्षिणी शाह्या आदिलशाही आणि कुतुबशाही ह्यांना औरंगजेबाने दाती तृण धरायला लावले. तिसऱ्यांदा तो आला तो शिवाजी महाराजांचे महानिर्वाण झाल्यानंतर संभाजी महाराजांच्या काळात. शिवाजी राजांचा कार्यकाळ त्यांनी पाहिला, शहाजी राजांचा कार्यकाळ त्याने पाहिला, शिवाजी महाराजांचा मृत्यू पाहिला, संभाजी महाराजांचा मृत्यू पाहिला, राजाराम महाराजांचा अंत त्याने पाहिला, तारा राणी सरकारांचा उभरता काळ त्याने पाहिला. एवढंच नव्हे तर ज्यांनी त्याला सर्वात जास्त त्रास दिला, ज्यांच्यामुळे डोक्यावरील किमांश त्याला फेकून द्यावा लागला, ज्यांचा उल्लेख त्याच्या दरबारातील इतिहासकारांनी शिवाजीपेक्षा दसपट तापदायक राजा, बादशहास ताजीम न देणारा संभाजी असा केला, त्या आपल्या कट्टर दुश्मनाच्या मुलाला अजातशत्रू थोरले शाहू ह्यांना त्याला सव्वीस वर्षे सांभाळावं लागलं.
बाकी काहीही असलं तरी औरंगजेबाने राज्य करणाऱ्या मराठ्यांच्या चार पिढ्या पाहिल्यात हे आपल्याला मान्य करावंच लागेल. जरी तो शत्रू असला तरी आपल्याला त्याला टाळता येणार नाही. चित्रपट, मालिका, कादंबऱ्या, कथा यामधून दाखवलेला म्हातारा धर्मवेडा, कोणाशीही सहज बोलणारा औरंगजेब आणि त्याचे मूळ व्यक्तिमत्व ह्यात खूप फरक आहे. औरंगजेब आपल्याला प्रादेशिक पातळीवर चित्रपट आणि मालिकांच्या बजेट एवढाच किरकोळ दाखवला जातो. आपल्याला ठाऊक असलेला औरंगजेब फार मर्यादित आहे. आपल्याला माहीत आहे, आग्र्याच्या दरबारात शिवाजी महाराजांच्या समोर तख्त ए ताऊसवर बसलेला औरंगजेब, ज्याने न भूतो न भविष्यती असा आपला झालेला अपमान पचवला. संभाजी महाराजांचा क्रूर छळ करून त्यांची हत्या करणारा औरंगजेब आपल्याला माहीत आहे. पण आपल्याला तो औरंगजेब माहीत नाही जो वयाच्या पस्तीसाव्या वर्षी बुऱ्हाणपुरात आपल्या मावशीकडे गेलेला असताना एका बाईच्या प्रेमात पडला होता. तिच्या इश्कात तो इतका बेभान झाला होता की तिच्या खातर इस्लामच्या विरोधात जाऊन दारूही प्यायला तयार झाला होता. आपल्याला तो औरंगजेब ठाऊकच नाही ज्याने तख्त मिळवण्यासाठी आपल्या सख्या भावांना मारून टाकलं. तो औरंगजेब माहीत नाही ज्याने फितुरी करून आपल्या भावाला युद्धात मदत केली म्हणून सख्या मुलाला आजन्म कारावासात ठेवलं. आपल्या सख्या भावाला मारून त्याचे मुंडके नसलेल्या शरीराची संपूर्ण आग्रा शहरातून धिंड काढणारा औरंगजेब आपल्याला माहीत नाही. चौदा वर्षांचा असताना हत्तीसमोर निडर होऊन उभा राहणारा औरंगजेब आपल्याला माहीत नाही. खरं तर साठीच्या आतला औरंगजेब आपण आपल्या कल्पनेतही कधी आणला नाही. आपल्याला ठाऊक आहे की बारा मावळातील काही रांगड्या मर्दांना बरोबर घेऊन महाराजांनी आग्र्याचे वैभव बघितले. औरंगजेबासमोर त्याच्या दरबारात ती ऐतिहासिक सिंहगर्जना केली. पण महाराजांनी ज्याचा अपमान केला त्याचीही उंची आपल्याला समजून घ्यायला हवी. महाराजांच्या चरित्राची उंची ही नक्कीच औरंगजेबापेक्षा खूप मोठी आहे. आपण हे लक्षात घ्यायला हवे की तत्कालीन आणि मध्ययुगातील प्रत्येक कृतीला धर्माचा आधार देण्याची त्या काळच्या राज्यकर्त्यांची सवय होती. आपली प्रत्येक कृती समाजाला पटवून देण्यासाठी देवाचं म्हणा अथवा अल्लाचं नाव घ्यावंच लागायचं. आपण केलेले कुठलेही कृत्य समर्थनीय आणि समाजमान्य असलेच पाहिजे ह्यासाठी असे केले जायचे हे स्पष्ट सत्य आहे, जे आपण नाकारू शकत नाही. त्यामुळे औरंगजेबाने आपली सगळी क्रूर कृत्ये धर्माच्या नावे खपवली. बरेच इतिहासकार आणि सामान्य लोक या मतावर ठाम आहेत की तो धर्मांध होता आणि कट्टरतेने इस्लामचे पालन करायचा. मात्र ह्या गोष्टींवर मुळात माझा विश्वास नाही. पैगंबराने इस्लाममध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी जो संदेश दिला तो औरंगजेबाच्या कृतीत कुठेच दिसत नाही. उलट त्यांचं पूर्ण आयुष्य हे सत्तेसाठी केलेल्या क्रूर कृत्यांना कुराणातील लिखावटीमध्ये संदर्भ मिळावे म्हणून ओढाताण करण्यात गेले. सत्तेसाठी भावाचा वध करा, बापाला विष देऊन ठार करा असे इस्लाम सांगत नाही. त्याचा जीवनपट म्हणजे पाण्या इतका स्वच्छ असा सत्ता संघर्ष आहे. इस्लामचे आचरण करण्याचा त्याचा ढोंगीपणा आपल्याला कैक उदाहरणातून दाखवता येईल.
यावरून आपल्याला हे लक्षात येतं की औरंगजेब इस्लाम या ताकदीचा फक्त वापर करून घेत होता. औरंगजेबाची जी समवयस्क मंडळी होती ती ह्या लांबलेल्या मोहिमेमध्ये मेली. तरुण होती ती म्हातारी झाली, जी अगदीच लहान होती ती तरुण झाली. ज्यांनी ह्या मोहिमेतच संसार थाटला त्यांच्या मुलांना ठाऊक देखील नसेल की घर कशाला म्हणतात किंवा राहतं घर कसं असतं. त्यांना हेही ठाऊक नसेल की आपली मातृभूमी ही दिल्ली, आग्रा, राजस्थान, काबूल व लाहोर आहे. कदाचित ते फिरतीवरच्या तंबूलाच तेव्हा घर समजत असावेत. हा उल्लेख औरंगजेबाच्या सैन्याची काय अवस्था असेल हे समजून घेण्यासाठी पुरेसा आहे. ह्या शोकांतिकेपासून स्वतः औरंगजेब सुद्धा वाचलेला नाही. बादशाह झाल्यानंतरची त्याची ही सगळ्यात मोठी पहिलीच मोहीम होती. त्यालाही वाटत असेल की इतिहासात अजरामर व्हावे, पण चार लक्ष जनावरं आणि पाच लक्ष माणसं एवढी थोर आणि मातब्बर फौज तो ह्या डोंगरदऱ्यांमध्ये घेऊन आला. मराठ्यांचं इवलसं राज्य गिळायला एक वर्ष पुरेसे आहे हा त्याचा समज होता. त्याचे सामर्थ्य पाहता हा समज खोटा होता असेही म्हणता येणार नाही. पण एवढा बलवंत सुलतान असून देखील डोंगरदऱ्यात चपळ चित्त्याप्रमाणे वावरणाऱ्या मुठभर मराठ्यांनी त्याला कसे नामहरण केले, त्याचे परतीचे मार्ग कसे बंद केले, ज्या तख्तासाठी तो निम्मी हयात झुंजला ते तख्त त्याच्या दृष्टीपासून मराठ्यांनी कसे अदृश्य केले, याची गाथा म्हणजे Mukkadar हे पुस्तक. पहिल्यांदा औरंगजेबाचा महाराजांशी संबंध आला तो आग्रा भेटीत. तो पहिला आणि शेवटचा क्षण होता जेव्हा दोघांनी एकमेकांना पाहिलं. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की इथल्या स्थानिक पारंपरिक शेतीभातीचा व्यवसाय करणाऱ्या, मासेमारी करणाऱ्या, पाटीलकी आणि देशमुखी वतने भोगणाऱ्या अतिसामान्य मराठ्यांना महाराजांनी आग्र्याच्या गगनचुंबी आणि डोळे दिपवून टाकणाऱ्या वैभवाचं दर्शन घडवलं, स्वतः पाहिलं. विचार करा, तो बादशहाचा पन्नासावा वाढदिवस होता. फक्त महाल सजवण्यासाठी दिल्लीहून आग्र्याला सोळाशे बैलगाड्या भरून सजावटीचे साहित्य गेलं होतं. मग आग्र्याचा तोरा त्या दिवशी काय असेल? परंतु हिंदुस्थानच्या बादशहाला एका सामान्य जमीनदाराच्या मुलाला भेटावंसं का वाटलं? त्याला हिंदुस्थानात शत्रू कमी नव्हते. त्याचा सगळ्यात मोठा शत्रू हा पार्शियन बादशाह होता, ज्याने कंदाहारसारखं मातब्बर ठाणं जिंकून मोगलांचं नाक दाबून धरलं होतं. त्याला उझबेकी टोळ्यांपासून धोका होता, त्याला अफगाणी लुटारूंपासून धोका होता. आसाममध्ये स्वर्गदेव चक्रवर्ती सिंगच्या सेनापती लचित बडफुकनने नुकतंच डोकं वर काढलं होतं. तरीही फार लांब कुठेतरी दख्खनेत एका वतनदाराच्या मुलाने तीस चाळीस किल्ले जिंकून स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा निर्णय घेतला. ह्या छोट्याशा बंडाने औरंगजेब अस्वस्थ का झाला?
कारण माझ्या मते शिवाजी महाराजांचं बंड हे फक्त बंड नसून ती एक स्वतंत्र राष्ट्रनिर्मितीची नोंद ठरू शकते, हे सर्वात आधी औरंगजेबाला समजलं असावं. शिवाजी महाराजांनी सुद्धा तिथल्या वैभवाचं दडपण आपल्यावर अजिबात येऊ दिलं नाही. आपल्या मुलासोबत मायभूमीपासून हजारो मैल दूर असताना देखील महाराज साहेबांनी जे बेदरकार बाण्याने रौद्ररूप दिल्लीपती औरंगजेबाला दाखवले, ही गोष्ट सामान्य नाही. शिवाजी महाराजांना समजलेला एकमेव माणूस म्हणजे औरंगजेब आणि औरंगजेबाला समजलेला एकमेव माणूस म्हणजे शिवाजी महाराज. ही गोष्ट खरी असली तरी शिवाजी महाराज पूर्णपणे औरंगजेबाला कळले नाहीत. जर औरंगजेबाला महाराजांचे ध्येय, त्यांची उद्दिष्टे, त्यांची राष्ट्रनिर्मितीच्या मागची असलेली नीतिमत्ता, मातृभूमीला परकीयांपासून स्वतंत्र करण्याची महत्त्वाकांक्षा कळली असती तर महाराजांना त्याने आग्र्याच्या बाहेर पाऊल टाकूच दिले नसते. शिवाजी महाराजांना तो पूर्णपणे समजू शकला नाही. समजू शकला असेल तर फक्त आग्रा भेटीपर्यंत. सोळाशे सत्तर ते सोळाशे ऐंशी या दहा वर्षात महाराजांनी बागलान प्रांत जिंकून घेतला आणि सुरतेचा मोगलांचा मार्ग ठप्प करून मराठ्यांसाठी सुरतेला जाणारा एक राजमार्गच खुला केला. राज्याभिषेकाच्या वेळी मोगलांना शांत ठेवण्यासाठी महाराजांनी बहादूर खानासमोर तात्पुरता खोटा खोटा तह केला. त्याला बादशहाची मंजुरी होती. जर त्याला खरंच महाराजांपासूनचा धोका कळला असता तर तो तहाला मंजूर झालाच नसता. तो अफगाणी टोळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी उत्तरेत गुंतलेला जरी असला तरी त्या दहा वर्षात त्याच्या कुठल्याच सेनापतीकडून दख्खन देशात उल्लेखनीय कामगिरी झालेली नाही. उलट महाराजांनी त्याच्या मातब्बर सरदारांना मूर्खात काढलेला आहे. नंतर जेव्हा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांचे महानिर्वाण झाले तेव्हा तो खडबडून जागा झाला. त्याला कळलं की आपण किती गमावलं आहे. त्याला कळालं की आपण सोळाशे बावन्न ते सोळाशे अठ्ठावन्नच्या सुभेदारीत ज्या सुभ्याचा बंदोबस्त मुर्शिद कुली खानाकडून व्यवस्थित बसवून घेतला होता, एक कोटीचा वसूल असलेला दख्खन सुभा आपण साडेतीन कोटींवर आणून ठेवला होता. त्या सुभ्याचा पंचाहत्तर टक्के भाग हा शिवाजी महाराजांनी गिळलेला आहे ही जाणीव त्याला त्यावेळी झाली आणि पूर्ण सामर्थ्यानिशी तो खाली आला. परंतु दहा वर्षे लढताना औरंगजेबाच्या सैन्याने आत्मविश्वास गमावला, जिद्द हरवून बसले. ती जिद्द, ती शक्ती, तो आत्मविश्वास ते पुढील सव्वीस वर्ष पुन्हा मिळवू शकले नाहीत. औरंगजेबाच्या पराभवाचं खरं कारण ह्यात आहे. त्यानंतर औरंगजेबाच्या आगमनालाच संभाजी महाराजांनी त्याच्यावर सलामीची तोफ डागली. त्याचे पहिले प्रेम प्रकरण ज्या शहरात घडले ते बुऱ्हाणपूर शहर संभाजी महाराजांनी लुटून फस्त केले. त्याला कळाले की मराठ्यांची आता भीड चेपलेली आहे. त्याला कळले जे मराठे आधी आपल्यासाठी तलवारी परजायचे ते आता आपल्या विरुद्ध तलवार उगारायला घाबरत नाहीत. त्याला कळाले ज्यावेळी शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कापली त्यावेळेस पूर्ण मराठ्यांमध्ये हा विश्वास निर्माण झाला की आपण बादशहाच्या मामाची बोटे कापू शकतो तर बादशहाच्या काब्याला सुद्धा हात घालू शकतो. पुढे तर ज्यावेळी संताजी बाबांनी औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापले त्यावेळी मराठ्यांची मजल कुठपर्यंत गेली होती याची कल्पनाच न केलेली बरी.
जे मराठे आपल्या लाखभर सैन्य असलेल्या छावणीत घुसून आपला तंबू जाळू शकतात, ते मराठे एक ना एक दिवस आपल्या गळ्याला सुद्धा नख लावू शकतात, हे औरंगजेबाला कळले होते. वास्तविक तिथूनच त्याने परतीच्या प्रवासाला निघायला हवं होतं, पण तो हट्टी होता. ही गोष्ट त्याने त्याच्या स्वाभिमानावर घेतली. त्यामुळे त्याचे पुढचे सगळे निर्णय चुकत गेले. शेवटी तो बालाघाट प्रांतात घुसला. वसंतगडाच्या पायथ्याला लागलेल्या त्याच्या पहिल्या पावलानेच आसमानाला ढुसण्या देणाऱ्या त्याच्या सत्तेच्या गगनचुंबी मनोऱ्याला शेवटची घरघर लागली. त्यावेळी शिवाजी महाराजांनी त्याच्या अधिकाऱ्याला पूर्वी लिहिलेल्या एका पत्रातील ही वाक्य त्याला कोणीतरी सांगायला पाहिजे होती. तुम्ही सगळे अधिकारी आपल्या बादशहाला खोटे वृत्तांत लिहून कळवता. तुम्हाला ह्या गोष्टीची लाज कशी वाटत नाही? माझा प्रांत हा तुमच्या बादशहाच्या मुलकासारखा मैदानी नाही, तर डोंगरदऱ्यांनी वेढलेला आहे. माझ्या मुलखात जिथे तुमचा कल्पनेचाही अश्व नाचवणे अवघड आहे, तिथे तुम्ही हा मुलूक जिंकायच्या वल्गना करता. माझ्या मातृभूमीचे संरक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे. औरंगजेब जितका कट्टरतेने मराठ्यांशी लढला, तेवढी मराठ्यांची देशासाठी लढण्याची तळमळ वाढली. तेवढाच कडवा प्रतिकार मराठ्यांनी केला. रायगडावर बत्तीस मन तख्तावर पेटलेली क्रांतीची ठिणगी ही औरंगजेबाच्या अहमदनगरला पूर्ण नेस्तनाबूत करूनच शांत झाली. मग मराठे पूर्ण हिंदुस्थानात संचार करू लागले. ज्यावेळी शिवाजी महाराजांनी प्रथम आग्रा शहर पाहिले, त्यावेळीच कदाचित त्यांना कळले असावे की वरून हत्तीप्रमाणे शक्तिशाली आणि बळकट वाटणारी ही मोगलशाही आतून पूर्ण पोखरलेली आहे. इथे अनागोंदी कारभार चालतो आणि यावर आपण नक्कीच आपला अंमल प्रस्थापित करून पूर्ण हिंदुस्थानावर राज्य करू शकतो. पुढे झालेही तसेच. नंतर शिंदे, होळकर, पवार, गायकवाड, पायगुडे ह्या मर्द मराठ्यांनी पूर्ण हिंदुस्थानात आपली घोडी नाचवली. भीमथडीच्या तट्टांना खरोखरच यमुनेचं पाणी पाजलं. एवढेच नाही तर खैबर खिंडीपर्यंत धडकही मारली. या संपूर्ण परिक्रमेला सगळ्यात जास्त कारणीभूत कोण असेल तर तो औरंगजेब. कारण त्याच्या कट्टरतेने मराठ्यांचे बळ आणि आत्मविश्वास हा वाढतच राहिला. पुस्तकाचे नाव जरी मुकद्दर असले तरी त्यानंतर जो सिकंदर ह्या भारताला लाभला त्याने मोगलांना नाममात्र बादशहा करून ठेवले. मी जर केवळ शिवाजी महाराजांचे चरित्र लिहिले तर ते पन्नास वर्षांचे होईल. संभाजी महाराज लिहिले तर ते बत्तीस वर्षांचे होईल. राजाराम महाराजांचे चरित्र लिहिले तर त्यांचा कार्यकाळ हा अकरा वर्षांचा आहे. परंतु ह्या सगळ्यांचा कार्यकाळ बघणारा औरंगजेब सगळ्यांच्या चरित्रांचे चित्रण करण्यासाठी मला सोपा वाटला, म्हणून लिखाणासाठी हे पात्र निवडावंसं वाटलं. बाकी चरित्र जरी औरंगजेबाचं असलं तरी त्याच्या उत्तरयानात मराठ्यांचा पराक्रम पानापानांवर, शब्दाशब्दात तुम्हाला वाचायला मिळेल याची मी ग्वाही देतो. मुकद्दर Katha aurangjebachi नक्की वाचा.